मुझ में राम तुझ में राम सब में राम समाया, सबसे कर ले प्यार जगत में कोई नहीं पराया, कोई नहीं पराया. हे वाक्य, ही प्रार्थना तुम्ही लहानपणी शाळेत असताना ऐकली असेल किंवा घेतली असेल. नसेल घेतली तरीसुद्धा हे गीत तुम्हाला माहीत असेल. आणि खरंच आहे, राम राम म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तर हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा, आरोग्यदायी आणि राममय आणि भक्तिमय जावो. तर चला, आज आपण आपल्या घरी आपला आजचा दिवस कसा राममय करायचा, कसा भक्तिमय करायचा, कसा दीपउत्सव करायचा ते आपण थोडक्यात बघूया. तर आपण काही शास्त्रसोक्त पद्धतीने कुठली पूजा वगैरे एवढं काही बघणार नाही आहोत, पण आपल्या घरचं वातावरण कसं चैतन्यमय, एकदम रम्य आणि भक्तिमय कसं होईल आणि आपणसुद्धा हे वातावरण आपल्या घरी आपल्या प्रभुरामचंद्राचं स्वागत कसं करणार आहोत ते आपण बघूया आणि थोडक्यात कसे करायचे ते सुद्धा जाणून घेऊया. तर मी तुम्हाला जास्त काही सांगणार नाही आहे, तर थोडं आणि एक 4-5 मिनटामध्ये थोडीशी माहिती तुम्हाला देते की जी मला वाटते ती देते. तर चला, काय करायचं आहे, आता अभिजित मुहूर्त तर टळून गेलेला आहे, पण आजच्या दिवसामध्ये आजचा दिवस आपल्याला संध्याकाळपर्यंत जसा साजरा करता येईल तसा करायचा आहे. जशी आपली दिवाळी आपण साजरी करतो तशी ही 2024मधली आपली पहिली दिवाळी असेल असं म्हणून आपण साजरी करायची आहे आणि आपल्या प्रभू रामचंद्राचं स्वागत करायचं आहे. कारण आपण असे एकमेव आहोत की ह्या दिवसाचे आपण साक्षीदार आहोत आणि तब्बल 500 वर्षानंतर हा योग घडून आलेला आहे आणि आपलं रामराज्य परत आलेलं आहे. तर चला, आपण जे करतो ते आपली मुलं बघतात आणि ते सुद्धा पुढं चालून हे सगळं करतात. आपल्या मुलांच्यासुद्धा आठवणीत राहायला पाहिजे आजचा हा दिवस की किती छान आणि किती रम्य आणि आनंदमय झाला होता तो. तर चला आपण सुरू करूया, आपण आजचा दिवस कसा साजरा करायचा आहे. तर आपण आपल्या घरी आपलं घर एकदम स्वच्छ टापटीप करून घ्यायचं आहे. तसं तर आपलं घर रोजच स्वच्छ आणि टापटीप असतं, पण त्यातमध्ये थोडंसं इकडे तिकडे पसारा वगैरे काही पडलेला असेल तर आपण टापटीप हे सर्व आवरून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चौरंगपाट टाकायचा आहे. आपल्या घरातील देवपूजा वगैरे जेवढे आपल्याला सजवता येईल, जेवढी श्रृंगारासहित आपल्याला फुलं वगैरे रांगोळी वगैरे काढून करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी पण राममूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा एखाद्या झेरॉक्स वगैरे सुद्धा आजकाल आलेले आहेत पत्रिकाच्या टाईपमध्ये, ते त्याचीसुद्धा आपण पूजा करू शकतो. ते करण्यासाठी आपल्याला स्वच्छ स्वस्तिक काढून घ्यायचं आहे, ओम काढायचा आहे, रांगोळी काढायची आहे, लक्ष्मीचे पावलं वगैरे काढायचे आहेत आणि सर्व दिवे वगैरे लावून घ्यायचे आहेत. एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि आपली जी राममूर्ती असेल तिला पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे किंवा फोटो असेल त्याला एका ह्यानं गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून पुसून त्याला गंधफूल अक्षदा वगैरे वाहून घ्यायचे आहेत. आपल्या घरामध्ये सुद्धा सगळीकडे गंगाजल शिंपडून घ्या किंवा गोमूत्र शिंपडून घ्या आणि रामाची आरती म्हणा, त्यांचे जसे घडेल तसे तुम्हाला जसे येत असेल तसं भजन करा. एखादा रामायणामधील अध्याय किंवा कुठलंही ज्ञानेश्वरी ग्रंथ किंवा गाथा किंवा हरिपाठ वगैरे काही पण तुम्हाला जे येत असेल ते तुम्ही म्हणा आणि आजचं वातावरण हे भक्तिमय बनवून टाका. तसेच आज काय म्हणतात ना, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, तर तसं आज गुढ्या उभारा तुम्हाला शक्य असेल तर, आणि मला वाटतं शक्य असो किंवा नसो उभारायला तर हव्याच. गुढ्या उभारून दारी रांगोळी काढा, दिवे लावा, लाईटिंग लावा, कारण आजकाल प्रत्येक गल्लीत प्रत्येक मंदिरात लाईटिंग वगैरे लागलेले आहेत, दिवे वगैरे, दीप उत्सव आपल्याला रामज्योती करायची आहे तर ते आपल्याला करून घ्यायचं आहे. तसेच तुम्हाला जेवढे शक्य असतील तेवढे तुम्ही दीप उत्सव करा, आजचा दीपदान करा. नसेल शक्य तर एखाद्या मंदिरात जा. आज प्रत्येक राम मंदिरामध्ये खूप छान आणि एकदम भव्य दिव्य पूजा की उत्साह भरपूर प्रमाणामध्ये चालू आहे. तर अशा प्रकारे आपल्याला छान अशी पूजा करून घ्यायची आहे. आपल्या घरी उंबरठा लेपन वगैरे करून घ्या, त्यानंसुद्धा घरामध्ये एक चांगलं चैतन्य निर्माण होतं. धूप दीपारती करून घ्या, कापूर वगैरे सर्व फूल गंध अक्षदा वगैरे सर्व आपल्या पूजामध्ये राहू द्या, त्याने आपली पूजा आपल्याला अजून चैतन्यमय वातावरण करते. आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य घरामध्ये देवाला करा, तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही इतरांनासुद्धा देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला वाटत असेल आज कुठलं तरी एखादं नाटक किंवा पात्र करून आपण ती भूमिका थोडीशी साकारावी तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे मला जी वाटली आजचा जी वाटली ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. आणि पुन्हा एकदा सर्वांना जय श्रीराम. आणि हो, त्याचबरोबर तुम्ही आपल्या मारुतीरायाची सुद्धा पूजा करा, त्यांना विसरू नका, कारण त्यांना विसरून चालणार नाही आपल्याला, कारण रामाचे एकदम प्रिय आणि एकमेव भक्त असे मारुतीराय होते. तर चला बाय, पुन्हा एकदा सर्वांना बाय आणि जय श्रीराम.